आपल्या अनुराधाताई चव्हाण यांनी त्यांच्या मतदारसंघातले, बरोबर आहे, मोठा फ्रॉड झाला या ठिकाणी. एकशे सत्तावन्न घरं या ठिकाणी बाधित झाले आहे, परिवार बाधित झाले आहे. फुलंब्रीमध्ये गट नंबर सतराची फोड झाली आहे आणि ही फोड अत्यंत चुकीच्या पद्धतीने आमच्या दोन अधिकाऱ्यांनी केली आहे. एक आहे भरत दुतोंडे, तत्कालीन तलाठी, म्हणजे कुठलेही ए डी ओचे आदेश नाही, कुठलेही तलाठी तहसीलदारचे आदेश नाही, पण भरत दुतोंडे तलाठी आणि शंकर मोहनलाल जयस्वाल हा मंडळ अधिकारी यांनी परस्परच त्या ठिकाणी फोड करून टाकली आणि त्यातनं मग हा त्या ठिकाणी मग येणे चुकीचे झाले, त्या ठिकाणी नकाशा चुकीचा तयार केला, विक्रीपत्र चुकीचे झाले, मग त्यामध्ये पोलीस केस झाली. एकशे चौऱ्याण्णव दोन हजार पंचवीसमध्ये गुन्हा, म्हणजे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला एकशे चौऱ्याण्णव दोन हजार पंचवीस हा पोलीस स्टेशनमध्ये आर्थिक शाखेत गुन्हा दाखल झाला. नगररत्नाचे खोटे शिक्के आहे, सारंच सारंच खोटं आहे, काहीच खरं नाही आहे. म्हणजे अनुराधाताई चव्हाणचा प्रश्न एकदम बरोबर आहे की अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये या सर्व लोकांना फसवलेलं आहे. ते सुरुवात ज्यांनी केली आहे फसवण्याची, आमच्या मंडळ अध्यक्ष, मंडळ अधिकारी आणि तलाट्यांनी सुरुवात केली आहे. त्यामुळं या दोघांनाही मी निलंबित करतो आहे आणि या दोघांना निलंबित करून आपल्या पूर्ण या प्रकरण प्रकरणाची विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करून हे एकशे सत्तावन्न जे आहेत, वन फिफ्टी सेवन घरं आहेत, यांना कसं प्रोटेक्शन मिळेल, यांना त्यांच्या घराला कसं कायदेशीर करता येईल. खोटारडेपणा झाला आहे, बदमाशी झालेली आहे, पण या ठिकाणी घरांचं प्रोटेक्शन मात्र कसं करता येईल याचा विचार करू आणि आमचे दुतोंडे आणि जयस्वाल या दोघांना निलंबित करून पूर्ण प्रकरणाची चौकशी विभागीय आयुक्तामार्फत करू.
अमित.